मेडिकलवाले लोकांना कळत नाही आता.
टाकले का तर टाकले
हम्म.
उद्या सुट्ट्या आहेत का? लवकर उठायचं, रुमा पाहा हिंडवायचं.
हम्म.
पुन्हा मग म्हणते मी फिरत नाही पायी पायी, गाड्यावर फिरावं लागतं.
म्हणजे बघायचं रुमाल.
अशा कुठं थोड्या वरच्या अंतर जवळपास बस झालं बाई.
हा हा, आणते आहे मम्मी, मला भाजी मागते ना रे.
जराशी मम्मी मानते आता ते खा, लेकरू खाता म्हणते माहिती का नाही.
तुला बाळाला द्यायचं होतं ना.
मग अगोदर बाळाच द्यायचं, नंतर मला भाजी द्यायची. मला खायची नाही ती भाजी. मग आता या शेंगदाणे टाकून नंतर तर भाज्या नाल्याच्या खाली आपल्या जातच नाही. मला भाजी लागत आहे.
सागर, हाय, हॅलो.
तिखट लागली नाही काही.
झालं का जेवण सागर?
तिखट लागली नाही ना.
तिखट भाजी खाल्ल्या जात नाही, सुकी झाली तर लय सुकी होती. एक ताण नाही ना घरात आता. खरं म्हणतं खाण्यावर
आता बघा किती छान बघत.
हम्म.
आता भाज्या करायचा कंटाळा येतो.
तर हाय, हॅलो.
नाही तर खाण्याचा कंटाळा येतो.
ओ बाई, अ बाबू, ए ए, काय झालं रडायला? काय झालं बाई? हम्म?
काय करावं बाई, हा मोबाईल बघू बघू खाण्याला.
Hi, hello.
नाही लेकरू. बाई, घेऊ का गं त्याला मांडीवर?
एवढं आरडत नाही ना ते.
हा?
एवढं आरडत नाही, त्या विषयानंच आरडायला. एवढं आरडत नाही म्हणलं ते.
कोण?
पिल्लू बारक.
काम नाही आलं.
अगं एवढं रडत नाही म्हणलं येरी.
हा. अगं रात्रभर झोपलं तर.
ते रोज एवढं रडत नाही.
हं.
हा. मग तर दादू ते
तुम्ही कुठून आहे? छत्रपती संभाजीनगर मधून सीमा.
डायपर मुळे झालं ते.
तरी एकच टाइम घ्यायचं बाई थंडीची.
हो. त्याला आणला झोक्यातच टाकावं लागेल.
बरं, दोन दोन पाच पाच मिनिटाला बी कुठं माणूस बदलतोय, पेतच राहतं लेकरं, मुतच राहतं.
जेवण झालं का तुमचं? हो, झालं माझं जेवण. तुमचं? Hi hello. झोळीत बसला आरामशीर.
नाही, झोळीतच राहते हा म्हणजे झोळीत वर खटात टाकायचं नाही, कोड बाळाची काय नाही वाळू घालीत राहतं.
हम्म. हो.
पाणीच नाही त्याच्यात. चुका
हा.
पाणी शेतून नाही ते हे करते नक् हे खाय ना
पण
नमस्कार नमस्कार आर्या पटेल.
बारीक. स्वयंपाक केला का गं?
खिचडी पटकन करायची, मग असं दुपारचंच नाही जिरलं, थोड्या वेळाने जेव म्हणते.
इतक्या उशिरा करायचं तुला.
खिचडी मग दोन शिट्ट्यामध्ये शिजते.
काय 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 हो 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 हो
कुकर मध्ये टाकते दुसरं.
जेवण उशीर झालं ना त्याच्यामुळे. कुकर मध्ये टाकतो ना cooker. Sharad hi hello.
हो हो
Like done Arya Patel, thank you.
काय झालं? काय झालं? कोणाला रडू येते? हा, कोणाला रडू येतो? पिल्लूला रडू येते?
जेवण झालं का? हो, झालं माझं जेवण. तुमचं?
हो, रडू येते.
मोजून एक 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 थेंब नाही तर दोन थेंबच द्यावा.
रडू येते. हा.
अं?
ते लय जास्त.
हा, ते जास्त नाही द्यावं लागत, दोन तीन थेंबे द्यावं लागत.
दोन तीन नाही, म्हणजे दोनच द्यायचे.
दोनच दे ना मग. राधे राधे.
एक आणि दोनच, म्हणजे त्यानं झोप येते लेकरं आग झाली तरी शांत पडून.
रडू मग जा.
हा.
आणि नाही, त्यांनी रॅशेस पण जाते ना, ते लाल झाले, लाल झाले रॅशेस जाते ना त्यांना.
आहे. जात आशिरा आशिरा.
रॅशेस साठीच देते.
ते म्हणतात असं चांगलं थंड दोनच थेंब दे लहान लेकरं. हा. जास्त नाही पडले पाहिजे दुसऱ्या औषधासारखं, कारण तर लय झोप येते.
जेवण झालं का? हो, झालं. तुमचं?
आतमध्ये जास्त खेळत नाही ग. हे झाल्यावर चांगल्यापणी जास्त सतीत नाही कोणाला, जास्त खेळत बी नाही, मग तेच झोपतय उठून एकटाच जरासा खेळत आहे असा ते काही त्याचं दुखायला
सकाळी बघितलं की छान खेळू लागेल.
त्याचं ते दुखायला लागलं लगेच संडासची जाते त्याला.
बरोबर आहे.
लेकराचं दुखणंच राहते ते.
हं.
लहानपणी थंडीच पडेल राहते लेकरं, मुतत असते तरी बी उघडा मारते.
म्हणजे ते बोलत राहतं उघडच असते.
मुतच राहते ती, पण मी वल्ल्याच झोप.
बाई, पण आता अशा झोपा वाटतं का?
मग हे काय?
सवय सवय लागली.
सवय लागली म्हणते आता. शरद, हो, ओके.
वाटत होता का ते लेकरू हे व्यवस्थित सांभाळेल म्हणून. तिची सासू सांभाळते घरी घरी जास्त. तिथं मग काटा बिन नाही का दात टोकळा हे काढते, पदरच बडा होऊन जातो इथं होती.
मुंबईला या हो. कोणते गाव तुमचे मेकर?
हे तांदळाच आहे बाई, खाच खायला दोन चौदा.
दिलं मी तिला. तुमचं?
मस्त आहे, बारीक बारीक बारीक. हे असं तळतेच कशाने तळते तेल लागत.
त्यात तेल तरी आहे का बघ ना.
मग तसंच वाटतं.
मिठात तळती ना आता आमच्या समोर.
मिठात.
जिल्हा कोणता आहे? बुलढाणा.
मिठात काहीतरी टाकावं लागत आहे पण तेव्हा
नाही नाही, ते पूर्ण काळं मीठ करते ते तेव्हा. पूर्ण जे पांढरं दिसतं का, एवढा मोठ्या लोखंडाच्या कढाईमध्ये पूर्ण काळा करते तेव्हा ते तळते. तळते म्हणजे भाजते ते.
ते म्हणतोय, जे बच्चा मोबाईल देखता था वो मैं उसे पकड़ जाता.
<laughs> काय वाजतंय?
ते म्हणे मोबाईल जे पाहताय का त्याला पकडितो म्हणताय.
भाजतंय. पोंगे.
मग पाहतो बरं याच्यात उडी खाऊनच येईल तुझ्याकडं.
खायचे पोंगे.
त्याच्यात म्हणताय, जो बच्चा मोबाईल देखता था मैं उसे पकड जाता.
<laughs>
त्याला पटकन वरी चाललं या पकडून ते नाही का त्याच्यात याच्यात हाय पाय ना आता.
काय म्हणतो ते? काय म्हणतो पिल्लू?
हा. आहे त्याच्यात.
शीतल भाऊजी पाणी दे बरं, झोका देते भाऊजी बाळाला.
काय म्हणतो ते?
ते म्हणताय मग उसे पकड के आऊंगी. जे हेडीव पाहत ते पाहतय ते.
देऊ राहिले ते.
हे,
होय.
ते पाहत असन.
बे वाटतंय करत काय पण त्याच्यात.
<laughs> कसं बदलून टाकते.
ला बरं.
खरं पान ते कसं म्हणताय पान की भेव वाटायचं काम आहे.
<laughs>
अरे भाजी.
अरे थांब हे ते.
Hi, hello.
अरे आवाज बंद झाला का?
हा, कमी केलाय.
थांब नाही, कसं व्हायलंय काय? अरे हे हातानं साईत मी बटनच आली.
हम्म.
तेव्हाच त्याची झोप होती बाहेर घातली.
ते बच्चा पकडाय ते वाटतंय.
शरद, ओके, बाय. हो, बाय.
जेवण झालं का तुमचं? हो अमोल दादा, झालं जेवण माझं. तुमचं?
काय आणलाय मग?
मेहमान है क्या? नहीं नहीं. Sharad, good night, good night. Serena, hi, hello.
ते खायचंय का रे? नाही, ते खायचं.
आज नवीन ब्लॉग आता अपलोड केला मी, नक्की जाऊन बघा. जय भीम ताई, आपण कुठून? आम्ही नाशिकवरून. अच्छा, निरंजन अंबोरे. मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलते. तर नवीन ब्लॉग अपलोड केला मी, पटकन जाऊन बघा, लाईक करा ब्लॉगला. अमोल दादा, होय, अच्छा. बघतोय का झोपला? तर झोप नाही येणार, छान बघतोय ते. टोपी आली बाई चेहऱ्यावर, टोपी आली काय? त्याला दोन थेंब द्यावं लागणार औषध.
आपण कुठे गेलो आपण?
बोला बोला, काय म्हणता?
मामा सांग, आम्ही लिफ्ट मध्ये गेलतो मला लिफ्ट मध्ये कसं गेलो होतो आपण?
लिफ्टमध्ये.
हो. किती? आपण कसं गेलो होतो लिफ्ट मध्ये, लिफ्ट मध्ये असं वरी
बोला, बरं आहे आमचं पण बरं आहे. अमोल दादा, तुम्ही कुठून बोलता?
दवाखान्यात. हं? कसं गेलो आपण असं दरवाजा लावून कसं गेलो आपण? हो. कसं गेलो आपण?
के कर्जळा कुठं आले?
मामा, आम्ही असं वरी गेलतो मला वरी.
जरा झालं एवढंच
कसं कॉल लावलं होतं दरवाजा?
ते झोपणार नाही आज, त्याला झोप येणार नाही.
हो. मामा सांग.
झोपणार नाही ते, बघा टळटळ पाहते ते.
हो.
परभणी, अच्छा.
बारीक बारीक गुणी असते.
आपण कसं गेलो होतो? होय. आपण कसं गेलो दवाखान्यात?
आम्ही परभणीकडचेच आहे. पारदेश्वर मंदिर माहित असेल तुम्हाला परभणीमध्ये.
मामा सांग ना.
नाही बोलत ते मोबाईल आपला नाही बोलत. नाही ना तुझ्या
आपण कसं गेलो होतो?
दादा, मी बोलणार नाही.
वरी गेलो आपण.
मी बोलत नाही.
तुमचे व्हिडिओ खूप सुंदर आहे. Thank you.
Mobile द्या ना तुम्हाला बोलता येते. मोबाईल द्या.
थंडी वाजायला लागली त्याला.
तू काय काय तरी आपली पोटात गेलं टाकू हा? काय लेकरच आहे.
तेच थंडी वाजायला लागली ना. मम्मीला दाखव.
इथं
मम्मीला दाखव, कसं थंडी वाजायला लागली.
हम्म. नाही, व्हिडिओ येत ते लहान लेकरांचे ते पाहते.
नाही दाखव. त्या पप्पाला दाखव. नाही दाखव ना. ते माय बघू वाटतं.
झोपते का? हम्म. बरं झालं काम लागलं तुम्हाला. स्टेटसचे रिप्लाय देत नाही तुम्ही. ते लय मोठे मेसेज असतात ना, तर मग कोणा कोणाला देणार रिप्लाय, त्याच्यामुळे नाही देत. त्याच्यामुळेच मग मी लाईव्ह येत राहते ना, मग त्याच्यामुळं लाईव्ह मध्ये म्हणजे कसं कमेंट केली मी तर लगेच दिसतं, लगेच मग रिप्लाय देता येतो ना, त्याच्यामुळे. बरं. मग काय नाही, बस असंच.
अर्धी एक
हो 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 हो.
आणि मग अख्खी बाटली बाटली
चांगलं आहे, चांगलं आहे.
लाल होतं ना काय ते आता मध्ये ठेवायचं पडलं.
मग बाकी?
असं तर याच्यातच ठेवलं काय काम.
लोक कुठं जाते.
आपण दोघंच नाही ते लाईव्ह वर हो, बाकी नुसतं बघताय.
ए बाई मला.
चला जायचं घरी, चला ना.
खाली गेलती का ती?
चला. अमोल विठ्ठल गाडेकर, हाय, हॅलो. चला चला ना. नाही, राहू द्या.
पाणी काय करत नाही. एक कोतर झालं की चांगलं खाली करायची.
आता कुठे आहेत? मम्मीच्या घरी. आता माझ्या घरी जाणार आहे. राहुल, हाय, हॅलो. हसायला झोपेत. शीतल, पिल्लू झोका दे.
सकाळी सकाळी जायचंय म्हणते का?
हो.
मग लवकरच जाऊन
6 वाजताच.
लवकर गेले की लवकरच
हा, पण लय लवकर येत आहे माणूस.
हा.
घरून निदान 7ला गेले का तुम्ही, पहिला नंबर येते पटकन.
7 वाजता गेले म्हणजे लगेच 8 वाजेपर्यंत घरी येऊन येतो.
हा, लवकर जात मग नंतर लय बसायचं नाही. थंडी तर काही बरं वाजायची 11-12 वाजता.
आता उठते ना, झोपलं.
दोन तीनच द्यावं लागेल.
लगेच उघडली ती.
दोन तीन थेंब दे, जास्त नको देऊ.
दोनच देते.
हा.
दोन तीन बी नाही. नाही ग, त्याचं काही नाही ग, पण लय मस्त राहते ते. रात्री सारा रात झोपला आणि मी तिकडे म्हणलं चहा प्यावा, पाटा बसले चहा पे. दादून पावशी उचलून आणला, मस्त ते खेळत आहे एकटंच उठून शिकून.
रात्री पण इथं त्रास नाही देत.
खरखर नाही थांबली तिच्या खरखर.
थंडीनं.
नाही करत. इथं पुढं समोर लय गार लागतंय. शेवट झोपती बाई.
तिची बिंबीच नाही बाहेर आली.
ते समजा बेगुट बेगुट काय म्हणले का मावशी, बेगुटच म्हणे समजा. त्यानं नाळ असा ओढून कापला. आणि ते काय डिलिव्हरी बसून ते पप्पाला ओळखू ते ना, टपरी येत नाही म्हणे, ते सिक्रेट वाढायला येत होतं ते. ते चांगलं नाही ते डॉक्टर. आपण उगाच गेलो आता लेकराचं किती हे झालं.
बरं
झालं तर एक वर्षात जाईल माझा, आता मग 5 वर्ष लागते त्याला. गेलं मला तर आहे दुराका नाही आमच्या
थंडी आहे का तिकडं? हो, खूप जास्त थंडी आहे राहुल, खूप जास्त थंडी आहे आमच्या इकडं. थंड थंड वातावरण सगळं. कुठून बोलताय? संभाजीनगरमधून. तर माझे डेली ब्लॉग अपलोड केलेले. आता मी नवीन ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा तुम्ही ब्लॉग आणि कसा वाटला कमेंट करून सांगत जा ब्लॉग पण. बाय अमोल दादा, बाय.
तर प्लीज जाऊन माझे ब्लॉग पण बघा. ब्लॉग पण खूप छान छान असतात आणि तिथे पण सपोर्ट करा. आणि आत्ताच ब्लॉग अपलोड केलेला आहे मी, तर नक्की जाऊन बघा आणि ब्लॉगला लाईक पण करा आणि कमेंट करून सांगा पण कसा वाटला, काय वाटला. आणि लाईव्हला पण लाईक करा. तिघ जणांनी लाईक करेल मी. चला चला.
थंडी वाजायली बाई, किती सॉक्स हे पाय गं. ते मोबाईल पाहिले.
मी अहिल्यानगर. कुठं आलं अहिल्यानगर?
चार्जर बिर्जर काय आणणार ना?
चार्जर बिर्जर काय नाही. ए मम्मी, मी आज मम्मीकडे येणार आहे. येणार आहे मी, नाही म्हणली तरी बी. हो कृष्णा. अहो कोण नाही, उघडा ना.
नाही.
उघडा. काऊन?
वापस काय आले इकडे थांब.
नाही, मग जेवण करायचं नाही का?
नाही, मला भूक नाही.
काय काय?
भूक नाही मला.
खुलं गेट.
नाही का? खरंच भूक नाही. बंद करा तू मोबाईल, बंद करा.
नाही बंद करत मोबाईल.
कर लवकर.
तर बाय सगळ्यांना. नक्की माझ्या ब्लॉगला आता बघा. मी आता जस्ट ब्लॉग अपलोड केला नवीन आता, तर नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि चला बाय. आता घरी चालले मी.